ओके, मस्त, छान. खाली घ्या, घ्या खाली. आता मी काय सूचना देतो ते लक्ष द्यायचं. मी काय म्हणणार, एका एका बोटीत तुम्ही म्हणायचं किती किती माणसं. काय म्हणायचं?
किती माणसं?
एका एका बोटीत, एका एका बोटीत. मग मी जेवढी माणसं सांगेन तेवढ्यांनी एकत्र यायचं. काय करायचं? आणि जो शिल्लक राहील ते आउट, बरोबर? बरं, आता आपल्याला आउट करायचं नाही, आपल्याला गट करायचे. म्हणताना आपण आता तसंच सांगणार आहे. हा, असं चालायचं असं गोल गोल गोल. एका एका बोटीत, एका एका बोटीत चार.
किती किती माणसं?
दोन लोकांचं असलं तर काय म्हणणार आपण त्यांना? जोडी. दोघांची कशी असते? जोडी. तुझी माझी जोडी, ढवळ्या पवळ्याची जोडी, माहिती आहे का? हा, मग दोघांचं असलं की जोडी, तिघांचं असलं की त्रिकूट, चौघांचं असला की गट. समजलं? हा, आता प्रत्येक गटाला काम देणार आहे आपण. समजलं? पहिला पहिला धडा ओपन करा बरं. काय आहे? आनंददायी वर्ग आहे बघा, आहे का? हा, सगळ्यांचे चित्र सगळ्यांनी व्यवस्थित लक्ष देऊन बघा. पहिला धडा ओपन करू. हा, सगळ्यांनी ओपन केलाय का? हा, बघा त्या चित्रात काय काय दिसतंय तुम्हाला, काय काय वाटतंय. मी प्रत्येक गटाला विचारणार आहे. आपल्या आपल्या गटात फक्त बघायचं आणि एकामेकाला सांगायचं. मी गटातनं प्रत्येक गटातनं कुणाला तरी
नाही.
हँड म्हणजे काय?
हात.
म्हणजे हात वर करायचा नाही, म्हणजे नो हँड टेक्निक.
नाही.
मी प्रश्न विचारला तरी पण हात वर करायचा नाही. मी कुणाला ज्याला मला वाटेल त्यांना मी विचारणार. चालेल? हे आपलं वर्ग व्यवस्थापनामधलं दुसरं टेक्निक आहे. आणि वर्ग नियम करतो हे एक आपलं तंत्र आहे. म्हणजे तीन तंत्र झाली. शांतता संकेत म्हणजे समजला, हात वर करायचं. नो हँड टेक्निक म्हणजे मी प्रश्न विचारल्यावर कुणी मी सर मी सर म्हणून हात वर करायचं नाही. मी ज्यांना विचारेन त्यांनी सांगायचं, बरोबर? हा, बर. आता सगळ्यांनी चित्र पाहिलं का?
हो.
बर, बघा तुमच्या गटातून कोण सांगतंय? तू सांगणार? चित्रात काय दिसलं तुला सांगायचं. हा, उठून सांग. सगळ्यांनी विचार करा, मी कुणाला पण उठवतोय बरं का. बघा त्याला फळा दिसला म्हणजे ते चित्र कशाचं असेल? तुमच्या गटातून सांग, तू सांग. फळा आहे त्या चित्रात म्हणजे ते चित्र कशाचं असेल रे?
मुलावर मूल्यवर्धन.
पण ते चित्र कशाचं आहे? वर्गाचं आहे का कुठं बाहेर ग्राउंडवर बसलेलं आहे का कुठलं चित्र आहे रे?
वर्गाच.
हा, म्हणजे तुमच्यासारखाच वर्ग आहे ना तो?
असं खेळ शिकवत आहेत, सांगत आहेत.
बरोबर, छान छान. तुमच्या गटात सांगा बरं काय दिसलं अजून तुम्हाला? सांग. तसाच वर्ग त्यांचा पण स्वच्छ आहे. तुमच्या गटात काय दिसलं?
सर, मुले.
वा वा वा, मुले आहेत. बर, ती मुले कशी बसलेत बघा बरं जरा, तुमच्या गटात सांगा.
गोल.
कुठं तुम्हाला आता तुमचे बेंच असे लावलेले आहेत, तुम्हाला गट करायला मोठी जागा आहे. त्यांच्या वर्गात जागा नव्हती म्हणताना त्यांच्या सरांनी बेंचवरच मागं दोन तोंड करून बसा, पुढे दोन तोंड करून बसा, म्हणजे एकामेकाला चर्चा करायला वेळ मिळते. सगळ्यांनी चित्र बघितलं, कशा चित्र आहे ते?
वर्गातलं.
बरोबर, छान. वर्गाचं चित्र आहे, वर्गात मुलं बसलेत, सर त्यांना काहीतरी सांगत आहेत, मुलं एकामेकाकडे बघत बसलेत, चर्चा करतेत, एकामेकाला विचारतात ना मुलं काहीतरी सांगायला लागलेत. बरोबर, छान. म्हणजे आता आपल्याला पण तसंच चर्चा करायची आहे, त्या चित्रामध्ये दिसतंय तसं. बघा, त्या चित्रामध्ये एक प्रश्न दिलेला आहे, त्या खाली प्रश्न काय, कोण वाचेल? हा वाच.
या चित्रा या चित्रात मुले काय करत आहेत?
हा, समजलं काय करत आहे सगळ्यांना? हा, त्याच्या खालचा प्रश्न कोण वाचेल तुमच्या गटात वाचा. हा वाच, ठीक आहे.
शिक्षक काय करत आहेत?
बर, शिक्षक काय करत आहेत कोण सांगतंय? हा, ह्या गटात सांगा बरं. हा
शिक्षक मुलांना शिकवत आहेत.
बरोबर, छान छान छान. हम्म मग आता आपल्याला पुढचं एक आता सगळ्यांना विचार करायला वेळ देणार. आपला पण त्यांच्या वर्गासारखा स्वच्छ चांगला नाही, पुढचं पान उघडायचं नाही, फक्त आता पुस्तक आपल्याला वर्ग नियम करायचे. पण आपण आता वर्ग नियम ते केलेले आहेत, त्या वर्ग नियमामध्ये दुरुस्ती काय करायची माहिती आहे का? वर्ग नियम हे सकारात्मक आणि सुधारणात्मक असले पाहिजेत. आता आपला वर्गातला नियम काय आहे बघा, वर्गात विचारून येणे, हा वर्ग नियम केलाय ना आपण, तो कसा असला पाहिजे माहिती आहे का?
हो.
सकारात्मक करायचा असल्यावर वर्गात विचारून येऊया, सर्वसमावेशक. आता तुम्ही सगळ्यांनी ठरवायचं आहे, तुम्ही सगळ्यांनी ठरवलेले नियम तुम्हालाच लागू होणार आहेत, समजलं? म्हणजे आता येणे आहे तिथं येऊया, येणे म्हणजे काय आपण दुसऱ्याला सांगतोय, वर सगळ्यांना सांगतोय का आपण करतोय का तसं नाही. मी आता सांगितलं तुम्हाला वर्गात सगळ्यांनी विचारून येणे, तुम्ही सगळ्यांनी विचारून यायचं असं मी सूचना दिल्या तुम्हाला, सूचना दिली ना. पण ते जर तुम्ही नियम तयार केले तर वर्गात विचारून येऊया असं नियम करायचे. बरं, तुम्हाला प्रत्येकाने चार चार नियम प्रत्येक गटानं करायचे. किती नियम करायचे? ज्या गटाचं पूर्ण होईल त्या गटानं हात वर करायचं. मला.
जाताना ओळीने जाऊया. वर्गात स्वच्छता ठेवूया.